Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Pradipdadana माझा नमस्कार. भक्तांसाठी स्वामी सेवा देऊन त्यांचे प्रश्न, अडीअडचणी मार्गी लावण्याचे काम श्री प्रदीपदादा करतात आणि या सेवा घेतल्यानंतर भक्तांना जे अनुभव येतात त्यातूनच स्वामींची प्रचिती कळते. मैं गया नहीं जिंदा हूँ या स्वामींच्या बोलीवर अजून भक्तांचा विश्वास बसू लागतो. भक्त हो, पुण्यातील पूजाताईंचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. पूजाताई म्हणतात, मी पूजा गायकवाड, पुण्यात राहते. गेल्या सहा महिन्यापासून जॉबसाठी प्रयत्न करत होते, पण कुठंच प्रयत्नांना यश मिळत नव्हतं. त्यानंतर मी दादांना येऊन भेटले. दादांनी मला sankat mochan seva व गणपतीची सेवा करण्यास सांगितले. मला जशी जमेल तशी मी सेवा पूर्ण केली आणि स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवला आणि मला जॉब हिंजवडीमध्ये मोठ्या कंपनीमध्ये लागला. परंतु त्याआधी ज्या शाखेमध्ये मला काम मिळाले होते ते ठिकाण माझ्या घराच्या ठिकाणापासून तीस किलोमीटर अंतरावरती होते. माझे बाळ खूपच लहान असल्याने एवढा मोठा प्रवास करणं मला शक्य नव्हतं. म्हणून मी स्वामींना मनापासून प्रार्थना केली की माझ्या जॉबचं पोस्टिंग माझ्या घराजवळच हिंजवडी शाखेमध्ये व्हावं. मी खूप प्रयत्न केला, सगळ्यांना विनंतीही केली, पण काही शक्य होताना दिसत नव्हतं. पुन्हा जॉब लोकेशन चेंज करणं शंभर टक्के अशक्य आहे असं वाटत होतं. तेव्हा स्वामींना मनापासून हाक मारली आणि केवळ दोन तासांमध्येच स्वामींनी मला माझ्या मनासारखं जॉब लोकेशन दिलं. मला कंपनीमधून रिप्लाय आला, तुमचं लोकेशन हिंजवडी झालं. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरंच मला या वाक्याची प्रचिती आली. दादा, तुमचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तर असा होता पूजाताईंना आलेला हा अनुभव. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. भक्त हो, आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभो हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.